Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त राहुरी तालुक्यातील कणगर इथे सुरेंद्रभाऊ थोरात मित्रमंडळ, भीमतेज ग्रुप आणि राजवाडा प्रतिष्ठान यांच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. राहुरी तालुक्यातील कणगर इथे सकाळच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आंबेडकर यांच्या प्रतिमेस आरपीआय जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, कणगरचे सरपंच सर्जेराव घाडगे, पोलीस पाटील बाळासाहेब मुसमाडे आदी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सुरेंद्र थोरात यांच्या अध्यक्षतेखाली भाषण आणि व्याख्यानाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या दरम्यान अनेकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीचं स्वागत केलंय. संध्याकाळी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकडो नागरिकांनी या स्नेहभोजनाचा लाभ घेतलाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुरेंद्रभाऊ थोरात मित्रमंडळाचे अध्यक्ष पोपट दिवे, उपाध्यक्ष सीताराम दिवे, महाराष्ट्र राज्य संघटक गोविंदराव दिवे, राजेंद्र दिवे, पावलस दिवे, रामदास दिवे, भाऊसाहेब दिवे, सागर दिवे, सुहास दिवे, तसेच उत्सव समितीचे अध्यक्ष विकास गोसावी, उपाध्यक्ष भारत खाटेकर, उपाध्यक्ष मनीष शिंगाडे, नवनाथ मुसमाडे, सिराजभाई इनामदार, किरण दिवे, तसेच सुरेंद्रभाऊ थोरात मित्रमंडळ, भीमतेज ग्रुप, राजवाडा प्रतिष्ठान, माता रमाई नगर आदी ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी परिसरामध्ये प्रतिष्ठित नागरिक आणि भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.